भीती नाही आम्हाला, भीती नाही आम्हाला, कारण आमच्या रक्तात छत्रपती Shivaji Maharaj आणि विचारात बाबासाहेब आहेत. नमस्कार, मी चेतन संतोष ऐरे. आज मी तुमच्या समोर एक आवाज म्हणून उभा आहे. हा आवाज कोणत्याही विशिष्ट समाजापुरता नाही बरं का, आणि हा आवाज विशिष्ट समाजाचाही नाही, तर हा आवाज आहे त्या प्रत्येकाचा ज्यांनी अंधारातही उजेडाचं स्वप्न पाहिलं. तर आज मी इथे आलोय एक प्रश्न घेऊन, जो प्र-, केवळ फक्त मनाला नव्हे तर संपूर्ण व्यवस्था हादरवतो. तो म्हणजे बाबासाहेबांनी पाहिलेला भारत आज खरंच घडतोय का? प्रत्येक पुस्तकात, प्रत्येक संविधानात आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या डोळ्यात आज एकच नाव चमकतंय, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब Ambedkar. पण, पण कधी विचार केलाय का की ज्यांनी जातीभेदाच्या जखमांवर संविधानाचं औषध लावलंय त्या माणसाला आजही आपण एका समाजापुरतं मर्यादित ठेवतो का? तर आज मी बोलणार आहे असेच काही विचारस्फोटक वादळांबद्दल, म्हणजेच अशाच काही विचारांबद्दल जे विचार एकदा माणसाच्या मनात शिरले ते आयुष्यभर जागे असतात. तो विचार म्हणजे बाबासाहेबांचा विचार. आणि हा विचार उलगडतो बाबासाहेबांच्या नावातच, भीमराव या नावामध्ये. भी भारताचा खरा नेता, म माणसाला माणूस म्हणून शिकवणारा, रा राष्ट्रासाठी समर्पित व वक्तृत्वाचा सम्राट असा आपला भीमराव. लोक म्हणतात बंदुकीने जग जिंकता येतं म्हणे. हो, जिंकता येतं ना, पण तात्पुरतं. माझ्या शिवरायांनी हातात तलवार घेतली, ती अन्यायासाठी नव्हती, ती होती स्वाभिमानासाठी, धर्मासाठी आणि फक्त आणि फक्त स्त्री रक्षणासाठीच. या तलवारी, या तलवारीच्या एका घावाने एका घावाने अत्याचार थांबवले आणि हजारो माणसांची स्वप्न, स्वराज्याची स्वप्न पूर्ण केली. हो, आणि, आणि नंतर इतिहासात उतरतो दुसरा योद्धा. त्याच्या हातात तलवार नव्हती, मात्र कलम होता. हो, बाबासाहेबांचा कलम. हे कलम असं होतं ज्याचं शस्त्र होतं संविधान आणि आवाज होता कोट्यावधींचा हक्कांचा. हे दोन्ही महापुरुष, काळ वेगळा पण उद्दिष्ट एकच, माणूस झुकता कामा नये. रक्तात वाहतंय त्यांचं नाव छत्रपती Shivaji Maharaj, विचारात वाहतंय त्यांचं नाव डॉक्टर Ambedkar, विचारात वाहतंय त्यांचं नाव Ambedkar, मनगटात आहे अजूनही त्यांचा अंगार भरभर. ज्यांनी झुकायला नाही लढायला शिकवलंय, ज्यांनी झुकायला नाही लढायला शिकवलं, अशा महामानवांचं नावही इतिहासाने अभिमानाने लिहिलं, अभिमानाने लिहिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत एक असा समाज होता जिथे सर्वांना समान अधिकार, न्याय आणि संधी मिळत होत्या. त्यांना विश्वास होता की येणाऱ्या पिढीत, येणाऱ्या भारताला प्रत्येक नागरिकाला शिक्षण मिळावं, रोजगार मिळावी आणि मानवतेचा दर्जा मिळावा.
पण जरी आज भारत प्रगतीपथाच्या प्रगतीपथावर असेल, जरी आज भारत प्रगतीच्या मार्गावर असेल, तरी या महामानवांची स्वप्न आपण काही बाबतीत पूर्ण करू शकलो नाही. जसे की भेदभाव, जातीवादी, गरीब श्रीमंत याच्या तुलना, तसेच शेतकऱ्यांची स्थिती, अशा अनेक गोष्टी आहेत, असे अनेक मुद्दे आहेत जे की तसेच्या तसेच आहेत. म्हणून आपल्याला सामाजिक सुधारणा आवश्यक आहे, जास्त नाही पण आवश्यक आहे. जर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत साकारायचा असेल ना, तर त्यांचे विचार आपल्या अंगी करावे लागतील आणि प्रत्येक नागरिकाला समान हक्क आणि संधी द्याव्या लागतील. आणि जर असं झालं ना, तर भारताला महासत्ता होण्यास कोणीही नाकारू शकत नाही आणि कोणीही अडवू शकत नाही. आणि जर आज भारत महासत्ता झाली तर हजारो महामानवांचं आणि अशा अनेक महापुरुषांचं स्वप्न साकारेल आणि स्वप्न साकारेल आणि त्यांचं स्वप्न पूर्ण होईल. मित्रांनो, खरं तर छत्रपती Shivaji Maharaj कुणाच्या जातीचे नव्हते, कुणाच्या समाजाचे नव्हते, ते सर्वांचे होते. तसेच डॉक्टर Ambedkar हे कोणाच्या धर्माचे नव्हते, ते संपूर्ण भारताचे होते. महापुरुष कोणा एकट्याचा नसतोच हो, तो काळाचा असतो, तो युगाचा असतो. हो, आणि खरं तर राग येतो अशा लोकांचा, खरं तर राग येतो अशा लोकांचा ज्यांनी छत्रपती Shivaji Maharaj आंना मराठ्यांपुरतेच आणि डॉक्टर आंबेडकरांना काही धर्मांपुरते किंवा विशिष्ट समाजापुरतेच मर्यादित ठेवले. ही त्यांची चूक नाही, इतिहा-, इतिहासाशी गद्दारी आहे. हो, इतिहासाशी गद्दारी आहे. असो, या दोन दिव्य तेजांचा वारसा आपल्याला लाभलेला आहे. आता वि-, आता प्रश्न एकच आहे की हा वारसा आपण जपणार की फक्त भाषणात वापरणार? धन्यवाद.